मागच्या वेळेस देखील माझी आणि देवेंद्रजींची चर्चा झाली जेव्हा मी मुख्यमंत्री होतो आणि त्यावेळेस हे रखडलेले जे प्रकल्प आहेत, मग SRAचे आहेत, म्हाडाचे आहेत, इतर जे रखडलेले प्रकल्प याला चालना देण्यासाठी जे डेव्हलपर ॲग्रीमेंट केलं आहे, कन्सेंट घेतला आहे आणि त्यानंतर त्यांनी ते बांधकाम केलंच नाही, ते इमारत मालक पण परागंदा झाले, तो डेव्हलपरही गेला, तिथं ट्रेडिंग झालं आणि त्याच्यामध्ये भरडला गेला तो सर्वसामान्य तिथला माणूस. आणि म्हणून आम्ही असा निर्णय घेतला सभापती महोदय, यामध्ये जे रखडलेले प्रकल्प जो डेव्हलपर 10, 15, 20, 25 वर्ष ॲग्रीमेंट करून सुद्धा बांधत नाही, हे सगळे प्रकल्प टेक ओव्हर करायचे. टेक ओव्हर करून त्यामध्ये SRA आणि म्हाडा तर आहेच, पण त्यामध्ये MMRDA, MSRDC, CIDCO, Mahapreet, MIDC आणि BMCच्या हद्दीतले जे प्रकल्प आहेत ते BMC, अशा ज्या आपल्या सरकारी एजन्सी आहेत त्यांनी ते टेक ओव्हर करून या ठिकाणी त्याचा पुनर्विकास करायचा असा निर्णय झाला.